एकदम मोकळा मोकळा रसरशीत बनवायला खूप सोपा आज आपण नारळी भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. बऱ्याचदा गुळाचं पाण्याचं प्रमाण नीट न घेतल्यामुळे भात चिवट होतो, चिकट होतो किंवा कच्चा लागतो. आता या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून खास टिप्स सुद्धा दिलेल्या आहेत. शिवाय वाटी कपाचं प्रमाण घेऊन किती जणांना किती भात पुरेल हे सुद्धा सांगितलेलं आहे. प्रत्येकाला कळेल अशा साध्या सरळ सोप्या भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर हा सुटसुटीत मस्त रसरशीत नारळी भात बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला किंवा कोणताही जुना तांदूळ घ्यायचा आहे. आता ज्या तांदळाचा भात केल्यावर छान सुटसुटीत किंवा मोकळा मोकळा होतो असा जुना तांदूळ, तर घरातला अगदी बासमती तुकडा असेल, कोलम राईस असेल, जिरा राईस असेल, कोणताही तुम्ही इथे वापरू शकता. असा जुना तांदूळ घेतल्यामुळे नारळी भात चिकट होत नाही, एकदम मोकळा मोकळा किंवा छान सुटसुटीत होतो. आता हा तांदूळ साधारणतः एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ चोळून चोळून आपण धुवून घेणार आहोत. एका कप तांदळापासून साधारणतः एक 3 जणांना व्यवस्थित याचा भात किंवा 4 प्लेट भात आपला तयार होतो. तुम्हाला जितका जास्त कमी करायचा असेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वाढवू शकता. तांदूळ स्वच्छ धुतल्यावर यामध्ये भरपूर पाणी घालायचे आणि 5-10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे बाकी तयारी होईपर्यंत भातसुद्धा चांगला भिजून तयार होईल. आता दुसरीकडे एका कढईमध्ये साधारणतः 2 चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. 1 कप तांदळासाठी 2 चमचे साजूक तूप अगदी परफेक्ट प्रमाण आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेल घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता तूप हलकंसं गरम झालं की 3 हिरव्या वेलच्या फोडून घेतल्या, 3 लवंग आणि अर्धा इंच आपण इथे दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. थोडासा खडा मसाला घातला की भाताला किंवा नारळी भाताला चव अगदी छान येते. सोबतच 5-6 काजू, 5-6 बदाम, इथे आपण 10-12 मनुका घेतलेला आहे. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सुकामेवा ड्रायफ्रूट घ्यायचं नसेल तर थोडेसे शेंगदाणे आणि खोबऱ्याचे तुकडे करून घातले तरी सुद्धा चालू शकेल, त्याने सुद्धा अगदी छान चव येते. तर खडा मसाला आणि हा ड्रायफ्रूट आपण साधारणतः 1 मिनिटभर अगदी मंद आचेवर खरपूस परतून घेतलेला आहे. आता मगाशी जो आपण तांदूळ धुवून भिजत ठेवलेला होता तर त्यातला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि हा भिजवलेला तांदूळ घालायचा आहे. साधारणतः एक 5-6 मिनिटं आपण हे भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त तांदूळ भिजवायचा नाही, नाहीतर याचे तुकडे यामध्ये होतात. आता हा तांदूळ या फोडणीमध्ये साधारणतः 1 मिनिटभर मोठ्या आचेवर आपण छान परतून घेतलाय. रंग हलकासा बदलतो किंवा यातून छान सुगंध यायला सुरुवात होतो. आपण इथे बासमती तांदूळ घेतल्यामुळे चवीलाही आणि सुगंधालाही तुमचा हा नारळी भात छान लागतो. तुम्ही हा तांदूळ घेतला तरी सुद्धा चालू शकेल. तांदूळ इथे आपण छान खरपूस भाजून घेतलेला आहे. आता सेम कपने बरोबर अर्धा कप किंवा एक 100 ग्राम प्रमाणात ताज्या नारळाची चव घेतलेली आहे. एक तर तुम्ही ताजा नारळ खाऊन किसून घेऊ शकता किंवा असा हा ओल्या नारळापासून डेसिकेटेड coconut पावडर कशी तयार करायची त्याची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे. याची तुम्हाला लिंक हवी असेल तर वरच्या या आय बटनवर लिंक दिलेली आहे, त्यावर फक्त क्लिक करून तुम्ही रेसिपी बघू शकता. आता ज्या कपाने तुम्ही अर्धा कप ओला नारळ घेतला किंवा डेसिकेटेड घेतला असेल सेम कपने आपण इथे 0.75 कप गूळ घेतलेला आहे. एका कपाला थोडासा कमी घेतला आहे, हवं असेल तर अर्धा कप घेतला तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजेच काय, गोड तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तांदूळ आहे, खोबरं आहे, तर यासाठी 0.75 कप गूळ अगदी परफेक्ट आहे. तर घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटी किंवा कपाने मोजून घ्यायचं आहे. अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. आता ही सगळी जिन्नस आपण साधारणतः 1-2 मिनटं अगदी मंद आचेवर परतून घेणार आहोत. जसजसा गूळ तुमचा गरम होत जाईल तसतसा तो विरघळायला सुरुवात होईल, म्हणूनच शक्यतो आपल्याला ते गॅस कमीच करायचा आहे. जितकं तुम्ही हे जिन्नस अगदी मध्यम किंवा मंद आचेवर खरपूस परतून घ्याल तितका भात सुटसुटीत आणि चवीलाही अगदी छान लागतो, कारण गूळ घातल्यामुळे पदार्थ पटकन करपण्याची शक्यता असते, म्हणून अगदी गॅस कमी करायचा आणि आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर साधारणतः इथे एक 3 ते 4 मिनटं झालेली आहे. अगदी मंद आचेवर साधारणतः असा हा गूळ संपूर्ण तुम्हाला या भातामध्ये विरघळल्यासारखा दिसत असेल, अजिबात त्याच्या गुठळ्या वगैरे तुम्हाला इथे दिसत नसेल. आता या साईजला तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ज्या कपने किंवा वाटीने घेत असाल, 1 कप तांदूळ असेल तर त्याला बरोबर आपण इथे 1.5 कप साधं पाणी घेणार आहोत. आणि पाणीसुद्धा आपल्याला अजिबात गरम कोमट घेण्याची गरज लागत नाही, साधं नळाचं पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकेल, फक्त मोजून घेणं गरजेचं आहे. आता इथे आपण पाणी घातलेलं आहे. आता मोठा गॅस करायचा आहे आणि याला छान एक खदखदून उकळी आणायची आहे. आता सेम प्रोसेस तुम्ही कुकरला जरी करत असाल तर करू शकता, अगदी सेम पद्धत आहे. फक्त तुम्हाला शिट्या घेताना गॅस अगदी मंद करायचा आहे आणि मंद आचेवर 1-2 शिट्या काढायचा आहे. पण कधी कधी काय होतं, कुकरला ना गूळ घातल्यामुळे तळाला करपण्याची शक्यता असते, कारण तुम्ही गॅस जर मोठा ठेवला तर मग त्यापेक्षा टोपा किंवा कढईमध्ये तुम्ही असं करू शकता. तर मोठ्या आचेवर भाताला छान खदखदून उकळी आली की गॅस अगदी मंद केलेला आहे, झाकण लावून आपण हा भात शिजत ठेवणार आहोत. आता जरी भात तुम्ही शिजत ठेवला तरी अधूनमधून 1-2 वेळानं आपल्याला झाकण उघडून बघायचं आहे आणि थोडंसं वर खाली करून ठेवायचं आहे, कारण यामध्ये गूळ घातल्यामुळे खूप पटकन करपतं, रंग बदलतो, म्हणून थोडंसं वर खाली करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला जास्त कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही इथे शिंपडू शकता, कारण प्रत्येकाच्या तांदळाची क्वालिटी थोडीशी वेगवेगळी असू शकते, त्यानुसार पाणी थोडं कमी जास्त लागू शकतं. तर साधारणतः अगदी मंद आचेवर आपण इथे 7 ते 8 मिनिटात हा भात शिजवून घेतलेला आहे. अगदी छान सुटसुटीत मोकळा मस्त भात आपला तयार झालेला आहे. आता गूळ घातलेला आहे त्यामुळे सुरुवातीला थोडासा तुम्हाला चिकट वाटतो, पण थोडासा कोमट झाला पंख्याखाली तर छान सुटसुटीत आणि मोकळा होतो. तर तुम्ही इथे बघू शकता. तर या नारळी भाताचा प्रत्येक कण छान मोकळा मोकळा सुटसुटीत आणि रसरशीत दिसतोय. तसा हा नारळी भात यंदाच्या नारळी पौर्णिमेला तुम्ही नक्की करून बघा. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक 4 प्लेट हा भात तयार होतो, तर त्यानुसार जास्त कमी तुम्ही करू शकता.
आता थोडा पौष्टिक चवदार होण्यासाठी आपण इथे गूळ वापरलाय. तुम्ही साखरेत करू शकता, जर कुकरला करतायत अगदी मंद आचेवर 1-2 शिट्ट्यांमध्ये करू शकता. गूळ घातल्यामुळे हा पदार्थ पटकन करपण्याची शक्यता असते, म्हणून या सगळ्या टिप्स सगळ्या गोष्टी वापरून व्यवस्थित प्रमाण घेऊन तुम्ही सुद्धा हा भात नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.